नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. नुकत्याच झालेल्या राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाच्या नऊ उमेदवारांचा पिपाणी, तुतारी किंवा ट्रम्पेट या चिन्हामुळे पराभव झाला आहे. विजयासाठी आवश्यक असणारी काही हजार मते या उमेदवारांना न मिळता यांच्या मतदारसंघामध्ये पिपाणी या चिन्हाला मिळाल्यामुळे या उमेदवारांचा विजय थोडक्यात हुकला आहे. वास्तविक शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाला नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये तुतारी फुंकणारा माणूस किंवा तुतारी वाजवणारा माणूस अशा प्रकारचं चिन्ह निवडणूक आयोगाकडून देण्यात आलं होतं. मात्र या चिन्हाशी साधर्म्य असणारं ट्रम्पेट किंवा पिपाणी हे चिन्हसुद्धा अपक्ष उमेदवारांना देऊ केल्याने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चार ठिकाणी खासदारपदाचे शरद पवार यांचे उमेदवार पराभूत झाले. अगदी याच पद्धतीमध्ये विधानसभा जी नुकतीच निवडणूक झाली, या नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज्याच्या विविध मतदारसंघामध्ये ट्रम्पेट किंवा पिपाणी या चिन्हाला काही हजार मते झाल्याने शरद पवार यांचे नऊ उमेदवार थोडक्यात विजयापासून दूर गेले आहेत. त्यामुळे पाच वर्ष या आमदारांवर आता पराभवाची नामुष्की ओढावली आहे. राज्याच्या विविध मतदारसंघामध्ये आमदारपदापासून दूर राहिलेल्या या नऊ जणांचा थोडक्यात थोड्या थोड्या मतांनी पराभव झाला आहे. अहमदनगर जिल्ह्यातील राणी लंके या पारनेर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढल्या. या मतदारसंघामध्ये एक हजार पाचशे सव्वीस एवढ्या मताची त्यांना गरज होती आणि याच मतदारसंघात तीन हजार पाचशे ब्याऐंशी एवढी मते पिपाणीला झाली आहेत. नवी मुंबईमधील बेलापूर या मतदारसंघामध्ये अगदी थोडक्यात तीनशे सत्याहत्तर मतांनी संदीप नाईक या उमेदवाराचा पराभव झाला आहे. तीनशे सत्याहत्तर हे अत्यंत नगण्य आणि कमी मतदान आहे. मात्र याच मतदारसंघात पिपाणीला दोन हजार आठशे साठ एवढी मते मिळाली आहेत आणि संदीप नाईक यांना तीनशे सत्याहत्तर मतांसाठी पराभूत व्हावे लागले आहे. मुंबईतील अणुशक्तीनगर या भागात फाहद अहमद या उमेदवाराला तीन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मतांनी पराभूत व्हावे लागले आणि या मतदारसंघामध्ये चार हजार पंच्याहत्तर एवढी मते पिपाणी किंवा ट्रम्पेट या चिन्हाला झाली आहेत. आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये देवदत्त निकम यांचा एक हजार पाचशे तेवीस मतांनी पराभव झाला आणि या मतदारसंघात दोन हजार नऊशे पासष्ट एवढी मते पिपाणी या चिन्हाला झाली आहेत. बीड जिल्ह्यातील केज या विधानसभा मतदारसंघामध्ये पृथ्वीराज साठे यांचा पराभव झाला असून दोन हजार सहाशे सत्त्याऐंशी एवढ्या मतांची पृथ्वीराज साठे यांना गरज होती. या मतदारसंघात तीन हजार पाचशे एकोणसाठ एवढी मते पिपाणी या चिन्हाला झाली आहेत. नुकत्याच झालेल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये भूमपरांडा या विधानसभा मतदारसंघात राहुल मोटे यांना पंधराशे नऊ मतांसाठी पराभूत व्हावे लागले. पंधराशे नऊ मतांनी त्यांचा विजय हुकला. या मतदारसंघात चार हजार चारशे शेहेचाळीस एवढी मते ट्रम्पेट किंवा पिपाणी या चिन्हाला झाली आहेत. ठाणे जिल्ह्यातील शहापूर या विधानसभा मतदारसंघामध्ये पांडुरंग बरोरा या उमेदवाराला एक हजार सहाशे बहात्तर मतांची गरज होती आणि या मतदारसंघात तीन हजार आठशे ब्याण्णव एवढी मते पिपाणी किंवा ट्रम्पेट या चिन्हाला झाली आहेत. विशेष म्हणजे राज्याचे माजी आरोग्यमंत्री आणि मराठवाड्यातील जालना येथील घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे गेले अनेक वर्षापासून आमदार म्हणून आणि मंत्री म्हणून प्रतिनिधित्व करणारे डॉक्टर राजेश टोपे यांचासुद्धा पराभव झाला आहे. दोन हजार तीनशे नऊ एवढ्या कमी मतांनी राजेश टोपे पराभूत झाले आहेत. याच मतदारसंघात चार हजार आठशे तीस एवढी मते पिपाणी किंवा ट्रम्पेट या चिन्हाला झाली आहेत. परभणी जिल्ह्यातील जिंतूर विधानसभा मतदारसंघामध्ये चार हजार पाचशे सोळा मतांनी विजय भांबळे या उमेदवाराचा पराभव झाला आहे. पहा, चार हजार पाचशे सोळा मते विजय भांबळे यांना आवश्यक होती आणि याच मतदारसंघात सात हजार चारशे तीस एवढे मतदान पिपाणी किंवा ट्रम्पेट या चिन्हाला झाले आहे. त्यामुळे अगदी थोडक्यात थोड्या मतांनी शरद पवार यांच्या पक्षाचे हे उमेदवार पराभूत झाले आहे. तुतारी वाजवणारा माणूस असे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाचे चिन्ह आहे. मात्र याच चिन्हाशी साधर्म्य असणारी तुतारी किंवा पिपाणी हे चिन्हसुद्धा अपक्षांसाठी निवडणूक आयोगाने प्रचारात आणले आहे. या चिन्हाचा प्रचार करताना तुतारी किंवा पिपाणी असे न करता ट्रम्पेट असाच उल्लेख करावा अशा प्रकारची मागणी निवडणूक आयोगाकडे पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार जितेंद्र आव्हाड यांनी निवडणूक आयोगाला केली होती. त्यानुसार ट्रम्पेटचा निवडणुकीतील प्रचार ट्रम्पेट असाच व्हावा अशा प्रकारचे आदेश निवडणूक आयोगाने दिले होते. मात्र ग्रामीण भागात या आदेशाला सरळ सरळ केराची टोपली दाखवत उमेदवारांनी या चिन्हाचा उपयोग आणि या चिन्हाचा प्रचार ट्रम्पेटऐवजी तुतारी किंवा पिपाणी असाच केला. विशेष म्हणजे अनेक ठिकाणी या चिन्हाला भरघोस असे मतदान झाले आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या ट्रम्पेटला चांगले मतदान झाले होते. राज्यातील इतर मतदारसंघाच्या तुलनेमध्ये मावळ विधानसभा मतदारसंघात सुद्धा ट्रम्पेट किंवा पिपाणी या चिन्हाला ऐंशी हजाराहून अधिक मतदान झाले. त्यामुळे या सर्व उमेदवारांच्या सोबत एवढे मतदान या ट्रम्पेट या चिन्हाला झाल्यामुळे निवडणूक आयोग या चिन्हाला बाद करण्याची शक्यता अगदीच कमी आहे. हे चिन्ह प्रचारातून काढून टाकावे अशा प्रकारची मागणीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने केली जात आहे. मात्र त्याचा निवडणूक आयोग किती प्रमाणात विचार करेल हा एक वेगळा भाग आहे. तुतारी वाजवणारा माणूस किंवा तुतारी फुंकणारा माणूस हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्वतंत्र चिन्ह आहे. मात्र ग्रामीण भागात प्रचार करताना मतदारांनी, विशेष करून शरद पवार यांच्या मतदारांनी तुतारीच्या ऐवजी किंवा तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या ऐवजी थेट हे ट्रम्पेटचे चिन्ह दिसताच त्याचे बटन दाबले आहे. त्यामुळे काही हजार मतांनी शरद पवारांच्या जवळच्या शिलेदारांना पराभव पत्करावा लागला. त्यामुळे राज्यातून ट्रम्पेट किंवा पिपाणी या चिन्हाला जे मतदान झाले ते आपण या ग्राफिक्सच्या किंवा बातमीच्या माध्यमातून पाहत आहोत. मात्र यामुळे नऊ प्रमुख उमेदवारांचा पराभव झाला आहे. मिळणाऱ्या आमदारकीपासून नऊ जण खूप दूर झाले आहेत. पाच वर्षे आता या सर्वांना पुन्हा नव्याने निवडणुकीसाठी वाट पाहावी लागणार आहे. मात्र ट्रम्पेट किंवा पिपाणी हे चिन्ह या दोन निवडणुकांमध्ये खूपच भाव खाऊन गेले. यापूर्वी अपक्षांसाठी कपबशी किंवा शिट्टी ही चिन्हे असायची. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह मिळाल्यानंतर निवडणूक आयोगाने ट्रम्पेट हे चिन्हसुद्धा प्रचारात आणले आणि त्यामुळे अनेक लोकांना इच्छा असूनसुद्धा शरद पवार यांच्या पक्षाला मतदान करता येत नाही. त्यांचे मतदान सरळ सरळ ट्रम्पेट या चिन्हाला होत आहे.
म्हणून जितेंद्र आव्हाड यांनी मागणी करून सुद्धा ट्रम्पेट या चिन्हाचा ट्रम्पेट असा उल्लेख होण्याच्या ऐवजी तो तुतारी किंवा पिपाणी असाच उल्लेख होतोय. त्यामुळे या तुतारी किंवा पिपाणीने राज्यातील नऊ जणांच्या विजयाची तुतारी मात्र वाजू दिली नाही. यासंबंधीच्या विविध अपडेट्स आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त मावळ न्यूज. धन्यवाद.